मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वृंदा रागातच रूममध्ये आलेली असते. तेवढ्यातच शलाका तेथे येत म्हणते, अगं आई तू काहीच का बोलली नाही, असा अपमान सहन करत का बसलीस? त्यावरती वृंदा म्हणते, अगं जे झालं ना ते बरंच झालं, कारण अक्षूचं तोंड आता खूप सुटलं आहे. मग ती आता सुधाला काही बीही बोलणार, त्यात तिचं लग्न मोडलं आहे म्हटल्यावर आता सुधा काय करणार, अक्षूवर राग धरणार. आता सार्थक तर घर सोडून गेलाच आहे आनंदीबरोबर, आता अक्षूसुद्धा तिच्यापासून दुरावणार. आई आणि मुलीमध्ये सुद्धा नातेसंबंध चांगले राहणार नाही आणि याचा फायदा आपल्याला होणार. म्हणजेच ही वृंदा काय चीज आहे ना आता ते सर्वांना समजेलच, कारण वृंदाशी पंगा घेणं हे आता ह्या सर्वांना नडणार आणि भोगावं लागणार. तेव्हा शलाका म्हणते, मग काय करायचं पुढे, असा सारखा अपमान करायचा आणि आपण सहन करत राहायचा का? तेव्हा आता वृंदा म्हणते, तसं करायचंच नाही. सार्थक आणि सुधामध्ये ठिणगी तर पडली आहे, आता अक्षू आणि सुधामध्ये सुद्धा ठिणगी पडणार, तिची मुलं तिच्यापासून दुरावणार, ती एकटी पडणार. मग आपण काय करायचं? इंग्रजांचा रूल तर तुला माहीत असेल, फोडा आणि राज्याचा फायदा घेऊन आपण ह्या सर्व घरावर हक्क दाखवायचा, ऑफिसमध्ये ताबा मिळवायचा, ह्या सर्व साम्राज्यावर राज्य करायचं. ही शलाकाला खूप आनंद होतो. तर दुसरीकडे लीना आता म्हणते, अगं सानू तू कुठे पळतेस? तेव्हा सानू पाठीमागे ती जाते. मालती देखील तिथे स्वयंपाक बनवत असते. त्याचवेळी आनंदी तेथे येते आणि विचारते, अगं आई काय बनवायचं जेवायला? मालती आता खूप गोंधळते आणि म्हणते, अगं बघ ना तुम्ही असं लवकर आलात आणि काही सांगितलं सुद्धा नाही, त्यातल्या त्यात या नवीन घरामध्ये शिफ्ट झालो आहे, आता माझी आमटी झाली आहे, मी काय काय बनवू तुमच्यासाठी जेवायला? अगं सार्थक सर सुद्धा पहिल्यांदाच राहायला इकडे आले आहे, काय बनवावं जेवायला हे सुचत नसतं. आनंदी म्हणते की आई तू काळजी करू नकोस, सार्थक सर आहेत ना, ते घेतील समजून ना, असं काही स्पेशल नको असतं. तेवढ्यातच सार्थक तेथे येतो. तर आता आनंदी म्हणते की कांदा भजी बनवायची आहे. तेव्हा सार्थक लगेच कांदे घेतो आणि पटपट चिरू लागतो. आनंदी म्हणते, अहो तुम्ही हे काय करताय? सार्थक म्हणतो, मग काय हरकत आहे, मी जर तुम्हाला कांदा चिरू लागलो तर कुठे काही फरक पडतो का? आनंदी नकोच म्हणत असते, तरीही सार्थक आता हट्टच करतो आणि स्वतः कांदा चिरू लागतो. मग त्याच्या डोळ्यातून खूप पाणी येऊ लागतं. आनंदी म्हणते, आता झोंबलं ना, मला कशी सवय आहे, माझ्या डोळ्यातून नाही येत पाणी. तेव्हा ती त्याच्याकडून आता कांदे घेत असते, पण सार्थक म्हणतो की नको. तेव्हा आनंदी आता कांद्याची एक साल डोक्यावर त्याच्या ठेवते आणि म्हणते की जर ही साल ठेवली ना तर मग डोळ्यातून पाणी नाही येत कांदा चिरताना. वेळी मालती दोघांकडे पाहतच राहते की माझी आनंदी खरंच सार्थक सरांबरोबर खूप खुश आहे. सार्थक डोळे बंद करून घेतो. आनंदी पटकन त्याच्या ताटातून कांदे घेते आणि चिरून देते. सार्थक हळूच डोळा उघडून पाहतो तर आनंदी म्हणते की तुमच्या डोळ्यातून पाणी येतंय ना, म्हणून मी तुमची मदत केली. तेव्हा आता दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. आता आनंदीच्या डोळ्यातून देखील पाणी येत असतं, म्हणून सार्थक तिच्या डोक्यावरती कांद्याची साल ठेवतो आणि म्हणतो की टी व्हीमध्ये दिसतो ना जोकर विदूषक, तसं तुम्ही दिसताय, असं म्हणून तो तिच्यावर हसतो. आनंदी म्हणते, काय सर तुम्ही सुद्धा.
तेव्हा दोघेही एकमेकांकडे पाहून खूप हसत असतात आणि खुश असतात. अण्णा देखील श्रीखंडाचा डबा घेऊन तितक्यात तेथे येतात आणि मालतीला म्हणतात, अगं काय हे? तेव्हा मालती म्हणते, सार्थक सर स्वतःच बसले कांदा चिरायला, मी तरी काय करू मग? त्यांनी ऐकलंच नाही. तेव्हा त्या दोघांनाही खरंच आनंदीचं हे सुख पाहून खूप आनंद झालेला असतो. अण्णा लगेच श्रीखंडाचा डबा मालतीकडे देत म्हणतात, मी आलोच, असं म्हणून ते देवासमोर जातात आणि आता कुठे या देव माणसामुळे माझ्या आनंदीच्या आयुष्यात सुख आलं आहे, तिच्या चेहऱ्यावर हसू आलं आहे, आयुष्यभर असंच टिकवून ठेव अशी देवाकडे प्रार्थना करतात. त्यानंतर अण्णा हे आतमध्ये आनंदी सार्थककडे पाहत असतात तर सार्थक हा आनंदीचे ते फोटोज काढत असतो. तेव्हा त्यांना खूपच आनंद होतो. दुसऱ्या दिवशी अरविंद आता आनंदीला आवाज देत हॉलमध्ये येतो. सुधा तेथेच उभी असते. ती म्हणते, तुम्हाला कशाला पाहिजे ती आनंदी? तेव्हा काही काम आहे का असं ती विचारू लागते. तेव्हा अरविंद म्हणतात की नाही, आनंदीने शिकवल्याप्रमाणे मी ते पत्ते अगदी व्यवस्थित ओळखायला लागलो आहे, दाखवू का तुला? तेव्हा सुधा म्हणते काही नको. मग आता सार्थक कुठे आहे असं अरविंद विचारू लागतात. त्यावरती सुधा म्हणते तो सुद्धा गेला आहे तिच्या माहेरी राहायला. तेव्हा आता अरविंद म्हणतात की बरं ठीक आहे, आपण सुद्धा तुझ्या माहेरी जायचो ना राहायला. तेव्हा सर्वांची किती धांदल उडायची, जावई बापूंना काय हवं नको ते पहा. त्याचबरोबर तेथे जेवणाची तर चंगळच असायची. आता सुधा म्हणू लागते, अहो माझ्या माहेरी तुमचा मानपान सर्व काही अगदी व्यवस्थित केलेलं असायचं आणि तुमचा मानसुद्धा राखायचे. इकडे तर सर्व आनंदी आनंदच आहे. तिला आता सार्थकचं खूप टेन्शन येत असतं. ते वृंदा ते बोलणं ऐकते आणि सुधाजवळ येऊन म्हणते, अगं तुला जी भीती वाटतीये ना तीच मला वाटतीये. तुला तर माहीत असेल आपला सार्थक तेथे कसा राहत असेल, कारण तो आनंदीचा भाऊ आहे ना मनोज वर्तक, तो तर बेवडा आहे, फुल बेवडा म्हणायचं त्याला. त्यावरती आता सुधाला खूप टेन्शन येतं. आता सुधाच्या मनात काही भी भरवून वृंदा लगेच तेथून जाते. सुधाला आता सार्थकची खूपच काळजी वाटू लागते. दुसरीकडे आनंदी सार्थक बाहेर गप्पा मारत बसलेली असतात. आनंदी म्हणते, तुमच्या त्या आईकडे जाण्याची काही गरज नाही, आता या घरालाच आपलं घर म्हणायचं. त्यावरती सार्थक म्हणतो, अहो असं कसं? आनंदी म्हणते, मी म्हणते ना तसंच करायचं. तेवढ्यातच मनोज दारू पिऊन तेथे येतो आणि म्हणतो, ए घर म्हणजे काय, म्हणजे तू इथे हक्क दाखवायला आलीस का तुझ्या नवऱ्याला घेऊन? त्यावरती आनंदी म्हणते, जास्त बोलायचं नाही दादा, हे घर जसं तुझ्या मालकीचं आहे ना तसा अर्धा हिस्सा माझ्या मालकीचा आहे, त्यामुळे जास्त बोलू नकोस. तेव्हा मनोज म्हणतो, बरं तुझा हिस्सा आहे ते मी मान्य करतो, पण याचं काय, या सार्थक राजाध्यक्षाचं तुझ्या नवऱ्याचं काय? तेव्हा ते सुद्धा याच घरात राहणार असं रागातच आता आनंदी म्हणते. तेव्हा हे तू माझ्या बहिणीबरोबर लग्नच का केलं? सार्थक म्हणतो, आता ते लग्न होऊन गेलंय, विषयी काही बोलायचं नाही. मनोज आता धक्के मारून सार्थकला घरातून बाहेर काढणार असतो. आनंदी आता त्याला अडवते. तेव्हा तू एवढा त्यांचा रागराग का करतोस असं आनंदी विचारते. तेव्हा आम्हाला भाऊबीजेला घरी बोलवून त्यांच्या घरच्यांनी आमचा सर्वांचा अपमान केला असं मनोज रागातच म्हणतो. त्यानंतर रागातच सार्थक म्हणतो, हे पहा, तुम्हाला लग्न मान्य असेल किंवा नसेल, पण हे घर माझ्या बायकोचं सुद्धा आहे आणि माझ्या बायकोच्या घरात मी राहणारच. तेव्हा मनोज आता लगेच सार्थकवर हात उचलणार असतो. आनंदीमध्ये येते आणि मनोजला बाजूला ढकलते, म्हणते की तुला जे काही करायचं असेल ना ते मला कर, यांना अजिबात हात लावायचा नाही. त्यावेळी आता मनोज हा खूपच चिडतो आणि म्हणतो, तुझ्यामुळेच हे सगळं काही झालंय, तुझा पहिला नवरा नालायक निघाला आणि हा सुद्धा नालायकच आहे असं म्हणून तो आनंदीवर हात उचलणार असतो. तेवढ्यातच सार्थक पुढे होतो आणि तू कसला भाऊ आहेस रे असं म्हणून तो बाजूला मनोजला ढकलून देतो. आता मनोज हा रागाच्या भरात सार्थकचा गळाच दाबतो. तो हे सर्व काही आता सुधाचं स्वप्न असतं. तेव्हा ती खूप जोरात सार्थक असं ओरडू लागते. तर दुसरीकडे अण्णा म्हणतात, अरे किचनमध्ये इथे जावयाला उभं केलंय आणि तुम्ही तिघी बायका नुसतं त्यांच्याकडे पाहत राहिला आहात, त्यांच्या हातातून अगोदर तो झारा घ्या. तरीही सार्थक ऐकायला तयार नसतो. लीना म्हणते, मी त्यांना केव्हाची म्हणतीये की मी भजी तळते पण ते ऐकतच नाही आहेत. त्यावरती अण्णा म्हणू लागतात, सार्थक सर तुम्ही का करता ही कामं? लीना म्हणते, सार्थक सर हो राहू द्यात ना, मी करते ना. तरीही सार्थक ऐकतच नाही. मग त्यानंतर आनंदी म्हणते, तुम्ही सर्वजण बाहेर जा, मी बघते यांच्याकडे. तेव्हा आता सर्वजण बाहेर जातात. मनातल्या मनात आता शलाका आणि अण्णा त्याचबरोबर लीनाला आनंद झालेला असतो की सार्थक खरंच आनंदीसाठी एवढं काही करतोय. त्यानंतर आता सार्थक हा भजी तळू लागतो आणि आनंदीला विचारतो, आनंदी तुम्ही काय करताय? ते की मी भाजी निवडून ठेवतीये. ते सार्थक हा भजी तळत असताना त्याच्या मनात विचार येतो. तेव्हा तो लगेच हार्ट शेपचा एक भजी करतो आणि त्यामध्ये तळत असतो. तेव्हा तो आनंदीला विचारतो, आनंदी इकडे येता का जरा? आनंदी म्हणते, काय झालं? सार्थक म्हणतो की हा भजी पहा ना कसा झालाय ते. तेव्हा आनंदी पाहते आणि म्हणते, हा तर हार्ट शेपचा भजी झालाय, असं कसं झालं अचानक? सार्थक म्हणतो, काय असतं ना, आपण जे करतो ना, मनात जी भावना असते ना ती त्या पदार्थामध्ये उतरते, म्हणून हा हर्ट शेपचा भजी तयार झाला आहे. पाहिलं ना तुम्ही किती छान आहे. हे कोणाचं हर्ट आहे काय माहीत, बिचारा कसं तळतंय पहा ना, मला अगदी कसं तरी होतंय. त्यावरती आनंदी म्हणते, हो का? तेव्हा तिला समजतं की सार्थकनेच हा भजी बनवला आहे. ती त्याला तसं विचारते देखील. सार्थकला समजतं की आनंदीने ओळखलं आहे, त्यामुळे तो म्हणतो हा स्पेशल तुमच्यासाठी असं म्हणून तो तिच्याकडे देतो आणि म्हणतो की हा टेस्ट करून पहा. त्यावरती आनंदी म्हणते, सर तुम्ही हा भजी खूप मनापासून केला आहे, त्यामुळे असा तोडावासा वाटत नाही, मला दुसरा भजी द्या मग मी टेस्ट करते. त्यावेळी सार्थक आता ठीक आहे असं म्हणतो, तिला भजी टेस्ट करायला देतो. ती म्हणते, वाव किती छान झालेत हे भजी, अगदी कुरकुरीत.
सार्थक देखील आता टेस्ट करून पाहतो. मग त्यानंतर सार्थक म्हणतो, इथे काहीतरी लागले तुमच्या गालावर. तेव्हा आता मुद्दामच तो बेसनाचं पीठ हे तिच्या गालावर लावतो. आनंदी म्हणते, हे काय केलं तुम्ही? सार्थक म्हणतो, त्यामध्ये हळद होती ना, मग अशी कशी वाया जाऊ द्यायची? दोघेही आता एकमेकांकडे पाहतच राहतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता तांदळाचा डबा घेत असताना आनंदी सार्थकच्या अंगावर तांदूळ सांडत. सार्थक आनंदीच्या केसांवर असणारं तांदूळ काढत असतो. तेव्हा दोघेही एकमेकांच्या जवळ येतात. दुसरीकडे सुधाला सार्थकशिवाय चैन पडत नसते. ती म्हणते, बापरे, सार्थकला भेटल्याशिवाय मला चैन पडणारच नाही, असं म्हणून रस्त्याने सार्थककडे चाललेली असते. आदर्श नेमका तिला तेवढ्यात तेथे पाहतो आणि म्हणतो, काकू. ती आता समोर चाललेली असताना मोठा ट्रक येतो. आता तो ट्रक त्याला उडवणार असतो. तेवढ्यातच आदर्श तिला आता बाजूला ढकलतो. दुसरीकडे सार्थक म्हणतो, आईने एवढे कॉल का केले असतील, काही गडबड तर नाही ना? अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.